आज राज्यामध्ये जे औषधं आपण पुरवतोय, मी काही आकडेवारी जर अध्यक्ष महोदय आपल्याला सांगायची म्हणली तर गेल्या दोन वर्षात बावीस हजार नमुने नमुने तपासणीसाठी पाठवलेले आहेत. बारा हजार सातशे सदुसष्ट प्रकारची औषधं आहेत. या औषधांची खरेदी केली गेलेली आहे. अठराशे चौऱ्याऐंशी औषधांचे नमुने प्रयोगशाळेत दिलेले आहेत. त्यातले अनेक औषधांचे अहवाल हे अयोग्य म्हणून त्या ठिकाणी आलेले आहेत. आता ज्या एजन्सीज या तपासण्या करतायत ते जर अयोग्य आहेत म्हणून सांगत असतील अध्यक्ष महोदय, जर तपासण्यात झाल्या नसत्या तर राज्यातील रुग्णालयां रुग्णांना आपण काय देतोय हे तपासणारी एक मॉनिटरी सिस्टम आपली आजही तयार नाही. हे अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रासारख्या देशातल्या एका महत्वपूर्ण राज्यामध्ये जर अशी परिस्थिती असेल तर अध्यक्ष महोदय अडचणीची परिस्थिती आहे. काही दिवसांपूर्वी सन्माननीय सदस्य सुनील प्रभू साहेबांच्या माध्यमातून एक गोष्ट या विधानसभेच्या समोर आली की अस्तित्वात नसलेल्या कंपन्यांकडून औषधांची खरेदी झाली. त्यामध्ये ठाण्यातील ॲक्वेंटिस बायोटेक आणि केबीस जेनरिक या कंपन्यांची नावं पुढे आली. दोन लोकांवरती कारवाई झाली. अध्यक्ष महोदय, हे जर रॅकेट सापडलं नसतं तर अस्तित्वात नसलेल्या एका कंपन्याकडनं बोगस औषधं अध्यक्ष महोदय आपण राज्यातल्या लोकांना दिली असती. हे तपासायला सुद्धा कुठले तरी मॉनिटरी सिस्टम नाही. आम्ही सर्वांनी मागणी केली की आज ही जी औषधे येत आहेत त्या औषधं तपासत असताना, ह्याची क्वालिटी तपासत असताना, ह्याचे न्यूट्रिएंट्स तपासत असताना जी सिस्टम बसलेली आहे त्या सिस्टमनं या सगळ्या औषधांना मान्यता दिली कशी हा प्रश्नचिन्ह आज राज्यासमोर उभारलेला आहे. त्यांच्यावरती कारवाई काय झाली हे माहित नाही. बोगस औषधांचा प्रश्न अध्यक्ष महोदय समोर होतोय तोपर्यंत मंत्री महोदय झिरवळ साहेबांचं सहा जानेवारीचं एक वाक्य आहे, एक बातमी आहे की वैद्यकीय विभागातील बोगस भरतीबाबत चिंता त्यांनी व्यक्त केलेली आहे. बोगस औषधांच्या बाबतीमध्ये बातम्या चालू असताना बोगस भरती बाबतीमध्ये आज झिरवळ साहेब बोलतायत आणि शासनातले एक मंत्रीच याबद्दल ज्यावेळेस आस्थेनं प्रश्नचिन्ह निर्माण करतायत त्यावेळेस अध्यक्ष महोदय आपण राज्यातल्या करदात्यांच्या समोर आणि राज्यातल्या सर्वसामान्य माणसांवरती अन्याय करतोय. अध्यक्ष महोदय, या लोकांना खऱ्या अर्थाने न्याय देत नाही. पाश्चिमात्य देशातल्या काही राज्यांसारखं, काही देशांसारखं रुग्णसेवा आमच्या देशात मिळावी म्हणून आम्ही भाषणं करतोय, पण अध्यक्ष महोदय मूलभूत प्रश्नांवरती आज बोलायला कोणी तयार नाही. अध्यक्ष महोदय, केंद्र शासनाचं नवं धोरण आहे की सातशे लोकसंख्येमागं एक डॉक्टर उभा करण्याची तयारी केंद्र शासनानं दाखवलेली आहे. पण आज हे डॉक्टर तयार होत असताना, डॉक्टर शिकत असताना आणि हेच डॉक्टर तयार झाल्यानंतर हे सेवा देत असताना हा जो सेवा कर वाढलेला आहे त्यावरती अध्यक्ष महोदय विचार करण्याची आवश्यकता आहे.
सर्वसामान्य जनतेला परवडेल अशा जर औषधं बाजारपेठेत आणायची असतील तर त्याच्यावरती जीएसटीचे दर कमी करण्याची आवश्यकता आहे. माझी राज्य शासनाला आणि राज्य शासनातल्या मंत्र्यांना विनंती आहे की सर्वसामान्य लोकांना योग्य दरात औषधं मिळावीत म्हणून त्याच्यावरच्या जीएसटी दरांच्या बाबतीत सुद्धा राज्य शासनानं विचार केला पाहिजे अशी विनंती मी आज या ठिकाणी करतोय.
आपल्यामध्ये नंबर तीन आहे. आपल्यामध्ये तीन. आपल्यामध्ये.
समाजाचे आपण काही देणे लागतो या उदात्त भावनेतून नेहमीच कार्यतत्पर असणारे गोरगरिबांचे आधारस्तंभ कोगनोळी श्री दत्तगुरू क्रेडिट सौहार्द सहकारी संघ नियमित कोगनोळी या संस्थेचे संस्थापक चेअरमन व सामाजिक कार्यकर्ते श्री सचिन आनंदा खोत यांना एकोणचाळीसाव्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक कोगनोळी श्री दत्तगुरू क्रेडिट सौहार्द सहकारी संघ नियमित कोगनोळी शाखा Nipani, व्हाईस चेअरमन, व्यवस्थापक, सभासद, कर्जदार, हितचिंतक व सर्व कर्मचारी वर्ग.